श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय सव्वीस, कलियुगाचे लक्षण. आम्ही प्रातःकाळीच उठून नदी ओलांडून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगड्डीला येऊन पोहोचलो. धर्मगुप्त यांना श्रीपाद प्रभूंच्या मुखातून कलियुगाच्या प्रादुर्भावाची वैशिष्ट्ये जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. त्या दिवशी श्रीपाद प्रभूंची शांत मुद्रा एखाद्या सुंदर कळीसारखी होती. कारुण्यामृताची वर्षा करणाऱ्या अमृतदृष्टीने त्यांनी आम्हाला त्यांच्या दिव्य चरणकमलांना स्पर्श करण्याची परवानगी दिली. प्रभूंच्या चरणांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो. आता श्री धर्मगुप्तांनी श्रीपाद प्रभूंना कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष वर्णन करण्याची नम्र विनंती केली. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे साधकानो, काळ हे परमात्म्याचे विराट स्वरूप आहे. सूर्याला कालात्मक असे देखील म्हणतात. सूर्याने धनिष्ठा नक्षत्रापासून प्रारंभ करून श्रवण नक्षत्राची परिक्रमा करून परत फिरून धनिष्ठा नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळाला ब्रह्मकल्प असे म्हणतात. ब्रह्मकल्पातील एका भागास सृष्टीकल्प असे म्हणतात आणि उरलेल्या भागास प्रलयकल्प असे नाव आहे. सर्वसामान्य लोकांच्या अनुभूतीसाठी दिवस रात्रीची निर्मिती झाली आहे. पितृदेवता संबंधित कालगणनेत अर्धा भाग शुक्ल पक्ष आणि अर्धा भाग कृष्ण पक्ष असे असतात. संवत्सर पुरुषाचे सहा महिने उत्तरायण आणि नंतरच्या सहा महिन्यांना दक्षिणायन असे म्हणतात. योगी आपल्या शरीरातच संपूर्ण कालचक्राचे दर्शन करतात. या रहस्य विद्येला तारक राजविद्या असे म्हणतात. तारक राजयोगात शरीरालाच ब्रह्मांड मानतात. समस्त लोक याच शरीररूपी ब्रह्मांडात समाविष्ट आहे. आपल्या शिरस्थानातील विचार बिंदूला ब्रह्मलोक असे म्हणतात. नाभीमध्ये विष्णुलोक असतो. आपल्या हृदयात रुद्रलोक असतो. पितृलोक आपल्या वीर्यकणात जन्यू देवतांच्या स्वरूपात वास करतात. मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचे फळ पुढील जन्मात देणे हे या जन्यू देवतांचे कार्य आहे. त्यामुळे गेल्या जन्माचे फळ विशिष्ट क्रमपद्धतीने देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते. कलियुगाच्या अंताची लक्षणे. पितृदेवता म्हणजे आपले दिवंगत पूर्वज असा नाही. स्वर्गवासी झालेल्या आपल्या माता पिता, आजी आजोबा यांच्या नावाने केलेल्या श्राद्ध पक्षाचे फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जन्यू देवताच असतात. या जन्यू देवतांना जन्म नसतो. योगीजन आपल्या शरीरात असलेल्या सहा योग केंद्रांचे दर्शन बाह्यसृष्टीतील सहा ऋतूंच्या माध्यमातून करतात. एका वर्षात बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या असतात. हे चोवीस पर्व पवित्र गायत्रीचे चोवीस छंद असतात. काही लोक कालस्वरूपी नारायणांना संवत्सर पुरुष मानून त्यांची उपासना करतात. या विद्येला द्वादशाक्षरी विद्या असे म्हणतात. प्रत्येक महिन्याचे एक अक्षर याप्रमाणे बारा महिन्यांची बारा अक्षरे मिळून यांचा एक मंत्र तयार होतो.
नद्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य, पशु, संपत्ती आदींची अपार हानी होणे, भूमीचे प्रकंपन होणे, भूकंप, सूर्य चंद्रांनी त्यांचे मार्ग बदलणे, दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणे, आकाशात भयानक धूमकेतू दिसणे ही सर्व कलियुगाची लक्षणे आहेत. द्वापार युगाच्या शेवटच्या काळात पश्चिमी समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेल्या कलिपुरुषाने घोर तपश्चर्या केली होती. या सर्व विषयांचा उल्लेख वेदव्यास ऋषींच्या भविष्य पुराणामध्ये आढळतो. म्लेच्छ जातीचे आगमन. जिथे पहावे तिथे वेदमंत्रांचा उच्चार, यज्ञ यागादी तप यांचा जोरात सर्व जोर सर्वत्र होता. या कारणाने कलिपुरुषाला अत्यंत दुःख झाले. त्याने भगवंताची प्रार्थना केली, हे प्रभो, पृथ्वीवर सगळीकडे धर्म हा प्रखर अग्निप्रमाणे प्रकाशित होत आहे. अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू? आपल्या वचनाप्रमाणे माझ्या युगधर्माचा प्रभाव सगळीकडे व्याप्त व्हावा, परंतु वर्तमान परिस्थितीमध्ये मला ते अशक्य वाटते. कलियुगाचे हे वक्तव्य ऐकून जगतप्रभूंनी कलियुगाला पश्चिमी समुद्रातील एक द्वीप दाखवले. म्लेच्छ जातीचा मूल पुरुष आदम आणि स्त्री हव्यावती ही दोघे जगतप्रभूंनी कलियुगास दाखविली. त्या दोघांना स्त्री त्या दोघा स्त्री आणि पुरुषांना विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय अशा उद्यानाचे निर्माण केले. वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते, परंतु कलियुगाने सर्परूपाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्यात कामभावनेचे बीज पेरले आणि अशा प्रकारे त्यांना अधर्मी संतानांची उत्पत्ती करण्यास प्रेरित केले. अशा प्रकारे ते दोघेही पतित झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाली. कालांतराने या जोडीपासून कलिधर्माचे मूळ असलेल्या म्लेच्छ जातीचा आविर्भाव झाला. द्वापार युगाच्या शेवटच्या पर्वात, अर्थात द्वापार युग समाप्त होण्याच्या दोन हजार आठशे वर्षांपूर्वी म्लेच्छ देशात म्लेच्छ जातीच्या संततीची अभिवृद्धी होणार असल्याचे भविष्य पुराणातील प्रतिसर्ग पर्वात सांगितले आहे. नीलांचल पर्वताच्या परिसरात आदम आणि हव्यावती या दोघांनी आपल्या पापाचे फळ अनुभवून आर्य धर्मास दूषित करणाऱ्या, अभक्ष्यभक्षण करणाऱ्या दुराचारी अशा संततीची वृद्धी केली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी कल्की अवतार घेऊन कोट्यवधी अधर्मी आणि दुराचारी लोकांचा नाश करून पुन्हा सत्ययुगाची स्थापना करणार आहे. हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम आहे. धर्मगुप्तांनी अत्यंत उत्सुकतेने स्वामींना विनंती करीत म्हटले, स्वामी, बऱ्याच दिवसांपासून मला श्री वासवी परमेश्वरी अवताराबद्दल आपल्याकडून जाणून घेण्याची इच्छा आहे. कृपा करून माझी ही इच्छा पूर्ण करा. श्री चरणांनी अत्यंत आनंदाने सुहास्य वदनाने अशा प्रकारे माहिती दिली. कन्यका पुराण.
प्रभू म्हणाले, स्कंद पुराणाच्या सनत सुजाता संहितेमध्ये श्रीमद कन्यका पुराणाची माहिती उपलब्ध आहे. बृहत्शिला नगरीचे दुसरे नाव ज्येष्ठ शैल असे होते. बृहत्शिला नगर निरवद्यपूर, वीरनारायण, विशालपूर, आसंट, नरसापूर, धनतपूर, धर्मपूर, जगन्नाथ, किलंगपूर, पांचालपूर, पालकोलनू, त्रिगुणपूर, भीमपूर, घंटसाला, पीठिकापूर इत्यादी अठरा नगरे होती. कुसुमश्रेष्ठी नावाचा सामंत राजा या अठरा नगरांवर राज्य करीत होता. बृहत्शिला नगरी त्याची राजधानी होती. अठरा ही संख्या विजयाचे प्रतीक मानली जाते. या अठरा नगरात एकूण सातशे चौदा गोत्रांचे वैश्यनगर स्वामी राहत होते. त्यात एकशे दोन स्वयंसिद्ध गोत्रे होती. त्यांचे व्रताचरण नियम सोळे ओळे अतिशय कडक होते. ते मोठ्या श्रद्धेने त्याचे पालन करीत असत. इतर गोत्रातील लोकांनीही तसेच पवित्र आणि नियमबद्ध आचरण करीत असल्याचा निर्वाळा दिल्याने त्यांना पण त्यात सामील करून घेतले. त्यामुळे या अठरा नगरात राहणाऱ्या वैश्यनगर स्वामींच्या कुळांची गोत्रसंख्या सातशे चौदा झाली. बृहत्शिला नगरीत राहणारे लोक अतिशय कडक नियमांचे पालन करीत. ते आर्या महादेवी अर्थात पार्वती देवीची उपासना करीत. ते आर्यावर्त देशातून इथे स्थायिक होण्याकरता आले होते, म्हणून त्यांना आर्यवैश्य म्हणून संबोधिले जात असे. कुसुमश्रेष्ठी दाम्पत्याचे ते कुलगुरू असून माझी बहीण कन्यका परमेश्वरी हिच्या प्रकटीकरणाचे मूळ कारण होते. ते ब्रह्मीभूत झाल्यानंतर सुद्धा मी त्यांना पुन्हा जन्म घेण्याचा आदेश दिला. व्यंकटपय्या श्रेष्ठींनी व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या पूर्वजांनी बृहत्शिला नगरीत झालेल्या यज्ञामध्ये अतिशय श्रद्धेने सोने आणि दूध समर्पित केले होते. असे पवित्र आत्मे होते ते. त्यांना समाजात आदर होता. त्यांचे आचार विचार इतर वैश्य प्रमुखांपेक्षा वेगळे होते. अन्य गोत्रातील लोकांनी अशी इच्छा व्यक्त केली की त्यांची गणना देखील आर्यवैश्यांमध्ये व्हावी, त्यांनाही आर्यवैश्य समजले जावे. श्री कुसुमश्रेष्ठी राजाचे कुलगुरू भास्कराचार्य होते. माझे आजोबा बापन्नाचार्युलू हे मागील जन्मी भास्कराचार्य होते. या सर्वांची प्रार्थना ऐकून त्याबद्दल विचार केल्यानंतर भास्कराचार्य म्हणाले, बेटा, योग्यतेची परीक्षा केल्यानंतरच मूल्य निक निष्कर्षांपर्यंत पोचता येते. तुम्हा सर्वांची योग्यता पारखून त्याप्रमाणे निर्णय घेण्याकरता तुम्हाला अग्निपरीक्षेला सामोरे जावं लागेल. त्यात जे यशस्वी ठरतील त्यांनाच आर्यवैश्य ही उपाधी दिली जाईल. अयशस्वी ठरणारे आर्यवैश्य या उपाधीपासून वंचित राहतील. तुम्हा सर्वांना हे मंजूर आहे का? ते सर्वच अग्निपरीक्षेसाठी तयार झाले. त्या काळी वैश्यांमध्ये परमेश्वरी देवीची उपासना करण्याची प्रथा होती.
देवीवर ज्यांची विशेष श्रद्धा भक्ती होती ते आपले मूल देवीच्या चरणी अर्पण अर्पण करीत. देवीस अर्पण केलेल्या बालिकेला गौरकन्या म्हणत आणि बालकाला बालनगरू असे म्हणत. गौरकन्येचा विवाह बालनगरूशीच लावण्याचा तेथील नियम होता. भास्कराचार्य हे त्या गौरकन्या आणि बालनगरूंना चैतन्य क्रियायोगाची दीक्षा देत असत. त्यामुळे ते लहान वयातच योगिनी आणि योगी होत असत. भास्कराचार्यांच्या मते अशा व्यक्तींची मुले श्रेष्ठ असतात, त्यांचे जीवन सुखमय होते व पतीपत्नींमध्ये गौरीशंकरासारखा स्नेह राहतो इत्यादी. ती अठरा नगरे अतिशय पवित्र मानली जात. या देवतांसमान पवित्र नगराचे स्वामी श्री नगरेश्वर महादेव हे होते आणि राजा कुसुमश्रेष्ठी हे होते. अशा प्रकारे एक नित्य नूतन सृष्टी पृथ्वीवर निर्माण करण्याचा त्यांचा संकल्प होता. कुसुमश्रेष्ठी दाम्पत्याला संतान नसल्याने त्यांनी आपले राजगुरू भास्कराचार्यांच्या आधिपत्याखाली पुत्र कामेष्टी यज्ञ केला. तेव्हा यज्ञकुंडातून साक्षात आर्या महादेवी प्रकट झाली आणि तिने या दाम्पत्याला आशीर्वाद देऊन दोन फळे दिली. त्याप्रमाणे वैशाख शुद्ध दशमी शुक्रवारी पुनर्वसू नक्षत्रावर शुभ लग्नात वासवी कन्येचा जन्म झाला. तिचा जुळा भाऊ होता विरूपाक्ष. ही श्री वासवी कन्यका माझी बहीण आहे. तिच्या जुळ्या भावाने म्हणजेच विरूपाक्षाने नंदीश्वराच्या अंशरूपात जन्म घेतला. पूर्वयोगी पूर्वयुगी शिलाद महर्षी शिळांनाच आपले भोजन बनवीत. ते एकदा भोजन करण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले. तिथे त्यांनी हेमवतीचे दर्शन घेतले, तिला वंदन केले आणि अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने ते म्हणाले, हे माते, तू शैलपुत्री आहेस आणि मी तर शिळा खात असतो. या नात्याने मी शैलपुत्र ठरतो, तरी तू मला तुझ्या भावाच्या रूपात प्रकट होण्याचे सौभाग्य दे. त्यावर माता हेमवती म्हणाली, हे महर्षी, मी या जन्मी श्री महादेवांशी विवाह करीन. तू नंदीश्वर नावाचे आमचे वाहन हो. कलियुगात मी जेव्हा वासवी कन्यका परमेश्वरीच्या रूपात अवतार घेईन तेव्हा तू माझा जुळा भाऊ म्हणून जन्म घेशील. मी ज्या बृहत शिलेवर बसून तपश्चर्या केली होती ती शिळा मी तुला देत आहे. ती तू ज्येष्ठ शैल नगरीत म्हणजे बृहत शिलेला पोचव. शंखस्थापनेच्या वेळी ही शिळा भूगर्भात ठेवून तिथे एक किल्ला बांधला जाईल. कलियुगात कुसुमश्रेष्ठी नावाचा सद्वैश्य हा किल्ला बांधेल. काही काळानंतर एकशे दोन गोत्र जोडप्यांसह मी अग्निकुंडात प्रवेश करून पुन्हा कैलास पर्वतावर वास्तव्य करीन. कलियुगाच्या शेवटी माझे बंधू दत्तप्रभू Shripad ShriVallabh स्वामी हे कल्की अवतार घेऊन कोट्यावधी पापी आणि दुष्ट लोकांचा संहार करून धर्मसंस्थापना करतील. Shripad ShriVallabh आपले संन्यासाचे रूप सोडून लोकांना श्री पद्मावती व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देतील. श्री पद्मावती देवीचा जन्म सिंहल प्रदेशात होईल आणि श्री प्रभू शंबल प्रदेशात जन्म घेतील.
कलियुगात त्यांचा विवाह संपन्न होईल. श्री कल्की प्रभू बृहत्शिला नगरात येतील. श्री वासवी कन्यका परमेश्वरी रूपातील मी नगरेश्वर रूपातल्या माझ्या प्रभूंना व कल्की रूपातील श्रीपाद श्रीवल्लभांना आदरपूर्वक इथे आणीन. मी माझ्या भावाला प्रेमाने राखी बांधीन. माझ्यावर अतिशय प्रेम करणारा माझा भाऊ मला महाराजांना शोभतील असे दिव्य आभरण, वज्र, वैदुर्य इत्यादी नवरत्ने व अनेक प्रकारची दिव्य वस्त्रे, अलंकार इत्यादी भेटी देऊन सर्व राजांच्या समोर आमचा विवाह थाटामाटाने लावून देईल. एकशे दोन अग्निकुंड जोड्या आमच्या विवाहात सहभागी होतील. त्यानंतर आम्ही नवविवाहित दंपती पीठिकापूरकडे प्रयाण करू. तेव्हा कल्की अवतारात असलेले दत्तप्रभू आपल्या पूर्वीच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात हजारो भक्तांना दर्शन देतील. बाळा शिलादा, माझ्या विवाह प्रसंगी कल्की प्रभूंबरोबर तू देखील माझ्या जुळ्या भावाच्या नात्याने या विवाह सोहळ्यात सहभागी होऊन कृतार्थ होशील. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, बेटा, बृहत्शिला नगरी ज्याची राजधानी आहे त्या सामंत राज्याच्या सीमा अशा प्रकारे असतील. पश्चिमेला गोस्तनी नदी, दक्षिणेकडे आंतरवेदी आणि पूर्व आणि उत्तरेला गोदावरी नदी असेल. श्री कुसुम श्रेष्ठींच्या घरी आरतीचे जे तबक आणि घंटा असेल त्यांचे पण वजन वजन साडे सोळा वीस एवढे राहील. ही दोन्ही तबके आणि घंटा पीठिकापुरात माझे जन्मस्थान झाल्यावर मूर्त्यांच्या जवळ असलेल्या औदुंबर वृक्षाच्या जवळपास चाळीस फूट खोल पुरल्या जातील. त्यानंतरच माझे हे चरित्रामृत प्रकाशित होऊन प्रसिद्ध होईल. बेटा, उद्या श्री वासवीचा जन्मदिवस आहे, शुक्रवारही आहे. सांद्र सिंधू वेदाच्या गणनेप्रमाणे हा अत्यंत शुभ काळ आहे. तेव्हा तुम्ही पंचदेव पहाड परिसरात एक नारळाच्या वाळलेल्या झावळ्यांची झोपडी बा झोपडी बांधा. तुम्ही आता इथून तात्काळ निघा. ही झोपडी बांधायला लागणारे सर्व आवश्यक साहित्य तुम्हाला मिळेल. मी तिथे माझा दरबार उद्या भरवीन. ज्या स्त्रिया आपल्या सौभाग्याच्या रक्षणाच्या इच्छेने तिथे येतील त्यांनी तिथे मिळणारे हळकुंड अवश्य घ्यावे आणि आपल्या देवघरातील देवाजवळ ते ठेवावे, म्हणजे त्यांच्या सौभाग्यावर कसलेही संकट येणार नाही. कन्यका परमेश्वरीच्या चरित्राबद्दल माहिती मी तुम्हाला उद्या विस्ताराने सांगेन. उद्या जे भक्त पंचदेव पहाड परिसरात येतील ते पावन होतील, त्यांची सर्व पापे नष्ट होतील. तुमच्या अनेक जन्मांच्या पुण्यकर्माचे फळ म्हणून तुम्हाला माझ्या मुखातून परम पावन वासविका देवीचे चरित्र ऐकण्याचे भाग्य लाभले आहे. आता मी प्रत्येक शुक्रवारी दरबार घेणार आहे. तो माझ्या इच्छेप्रमाणे कुरवपूर, पंचदेव पहाड किंवा इतर कुठल्याही ठिकाणी भरवू शकतो. प्रत्येक गुरुवारी मी धर्मबोधपर वचन सांगतो. पुढील काळात अनेक बदल घडणार आहेत. पुढील शतकात भारतावर म्लेच्छ आणि श्वेत जातीच्या लोकांचे राज्य राहणार आहे. विधीचे विधान हे निराळेच असते. अध्यात्म शक्तीच्या प्रसारानेच नंतर या कर्मभूमीला स्वातंत्र्य मिळेल. जोपर्यंत आपण दत्तप्रभूंचे स्मरण करू तोपर्यंत ते सदैव आपल्या सोबतच असतील. दत्तप्रभूंचे विस्मरण मरणप्राय आहे आणि त्यांचे केवळ स्मरण हे नूतन जन्मदायक आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय सव्वीसावा समाप्त.